नागपूर शहर पुन्हा एकदा थरकाप उडवणाऱ्या घटनेने हादरलंय. मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झिंगाबाई टाकळी परिसरात तिघांनी भररस्त्यात चाकूने सपासप वार करून एकाची हत्या केली. एवढ्यावरच न थांबता नागरिकांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरही पिस्तूल रोखून धाक दाखवण्यात आला. नागपूरच्या रस्त्यावर खुलेआम खून आणि दहशतीचं वातावरण, ही संपूर्ण घटना जाणून घेऊया.
ही घटना घडली झिंगाबाई टाकळी परिसरात, जिथे वर्दळीच्या ठिकाणी रात्री उशिरा तिघांनी एका तरुणाला खुलेआम चाकूने सपासप वार करत ठार मारलं. आरोपींनी सुरुवातीला वाद घालून नंतर थेट पिस्तूल दाखवून परिसरात दहशत निर्माण केली. स्थानिक नागरिकांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांनाही धाक दाखवला. मात्र नागरिकांनी धैर्य दाखवत तिघांनाही पकडून पोलिसांच्या हवाली केलं. सध्या पोलिसांकडून आरोपींची चौकशी सुरू असून प्राथमिक माहितीनुसार हत्येचा उद्देश खाजगी वाद असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
खुलेआम पिस्तूल दाखवून नागरिकांवर धाक, रस्त्यावर खून आणि हा सर्व प्रकार नागपूरच्या गजबजलेल्या परिसरात. आता प्रश्न असा की अशा घटनांवर आळा घालण्यासाठी कायदेशीर यंत्रणा सज्ज आहे का? पोलीस यंत्रणेला आता जबाबदारीने कठोर पावले उचलण्याची गरज आहे. नागपूर शहर पुन्हा एकदा दहशतीच्या सावटात.